Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हेरले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हॉटेल बाबाकडून माणगाव येथे जाणाऱ्या येणाऱ्या भीमसैनिकांना पाणी वाटप. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. हेरले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हॉटेल बाबाकडून माणगाव येथे जाण्या येणाऱ्या भीमसैनिकांना पाणी वाटपाचे स्तुत्य कार्यक्रम हॉटेल बाबाचे मालक टिपू सुलतान तसेच अध्यक्ष सुन्नत मुस्लिम समाज हेरले यांच्याकडून करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त माणगाव येथे ज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या व येणाऱ्या शेकडो भीम अनुयायांना सामाजिक बांधिलकीचे भान राखून पंधराशे पाणी बॉटलांचे वाटप करून एक स्तुत्य असा सामाजिक उपक्रम राबवला. या सामाजिक उपक्रमाप्रसंगी काँग्रेसचे युवक अध्यक्ष प्रज्वल कुरणे, जयंती कमिटी अध्यक्ष सचिन खाबडे, उपाध्यक्ष रवी चौगले, माजी ग्रामपंचायत सदस्य बोतवेल कदम, विवेक चव्हाण, अरुण कांबळे, सतीश भोसले, रोहित कदम, सामाजिक कार्यकर्ते सुहास भोसले, राहुल जगताप, हर्षद भोसले, पवन चौगले, अजित कटकुळे, सुबोध कुरणे, वैभव कांबळे, सिद्धार्थ कांबळे आणि समाजबांधव उपस्थित होते.